श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथ भक्तीसार कथा अध्याय चौदावा पारायण प्रत. श्री गणेशाय नमः. जय जय आजी पंढरीनाथा. समचरणी भक्त ताप शमिता, कटिकरण नासाग्री दृष्टी ठेविता, होशी रंजिता मुनी मानसा. ऐसा स्वामी तू करुणाकार, तरी तू बोलवी भक्तिसार. मागिले अध्यायी कथानुसार परम कृपे वंदविला. त्या कृपेचा बोध सफल, ब्रह्मोदधी पावला मेळ, पात्रा मैनावती सबळ, सरिता ओघी दाटली. ओम नमो ब्रह्मार्णवी दाटली परी, ऐके रूप झाली सारी. मोही पुत्राचे परिवारी, गुंतलीशे जननी ते, मनाशी म्हणे आहा कैसे. त्रिलोचन रायाचे झाले जैसे, त्याची नीती होईल तैसे. मम सुताचे काय करू, जव जव पाहे त्याचे दृष्टी, तव तव वियोग वाटे पुटी, हृदय कवळुनी जठरवेष्टी होत असे मोहानी. अहो पुत्राचे चांगुलपण, दिसे जैसा प्रत्यक्ष मदन, परे काय करावे चांगुलपण, भस्म होईल स्मशानी. उत्कृष्टपणे करुणी कष्ट, धाम होईल अतिश्रेष्ठ, परिवणी बळे लागल्या काष्ट, तेवी असे कालाग्नी. पहा पल्लव पत्र झाड, अतिविशाल लावला पाड, परी गाभाळी वेष्टिता भिरुड, उशाशी काल बैसला. कन्याई दिसून येत, वाया जाईल ऐसा सुत, की कद्रू लागी चोखट अमृत. फिकरपणे मिळवले की यत्न करुणी कचे दुर्घट, संजीवनीचा केला पाठ, परी देवायानीचा शाप उलाट. यत्न व्यर्थ तो झाला, की सुंदर जाया कर्मेजारिणी, परिपती भयाचा धाक मनी. तेवी तो उशाशी काळ वैसुनी सकळ जना मिळवला, की कुसुम सेज मृदुलाकार, परी उसा घालून निजे विखार. ते सुखनिद्रेचा व्यापार, सुखाला लाहे केवता. तन्याय झालेत राजवैभव अपरिमित, परिकाल चक्राची सबलवात, भ्रमिन भ्रमण करीत असे पे ऐसे सदा सर्व काळ, चित्ती वाहे माये तळमळ. परिसुताशी बोध कराया बळ, अर्थ काही चालेना. तव कोणे एके दिवशी शीतकाली माघमासी, उपरी सह परिचारिकांशी उष्ण घेत बैसलीसे. ते संधित गोपीचंद, चौकी भागी सकल श्रीवंद, वेष्टुनी स्नान कराया सिद्ध, चंदन चौकी बैसला. चंदन चौकी परिते कैसी, हेमतगटी रत्न जायची, जडाव कोंदणी नक्षत्रांशी.
रा राजवृंदी चमकतसे सकळ काळुनी अंगीचे भूषण वरी विराज राजनंदन उष्ण उदगी करीती दंत धावून चौकीवरी बैसला तो ऊर्ध्व उपरी मैनावती झाली. स्वसुता ते पाहती परी देखिला जायचा पूर्ण गवस्ती तेजा माझी डवरला. राजसेवकांचे भोवते वेष्टन परिचारिका वाहती जीवन परित्या मंडळात नृपनंदन चांगुलपणी मिरवतसे. जैशा अपार नक्षत्र पंक्ती आव्हान उडगणपती की हेम चौकी कोंदन स्थिती रत्न तेजी मिरवत ऐसा पाहता स्वनंदन मोहे आले उदर वेष्टन तेने लोटले अपार जीवन चक्षुतुनी झराटले परी ते बुंद अकस्मात मोहे घ्राणाचे उद्भव व्यक्त गोपीचंद चातकांते परशावया धावले हो. म्हणाल बुंद चक्षुदकी नोहे वर्ते सत्कर्म वाकी उत्तम फळांचे लक्षणी शेकी व्यक्त जले ते अंगाशी बुंद नव्हती ते चिंतामणी. भरुष केला भवकाचनी की कृतांत भया ते संजीवनी. भूप शरीरा आदळले की आडके पीडिता भारी नृपजन वेष्टला नगरी ते ते उतरले घन मनहरी बंद वेश धरुण्या की काल सुधेचा पेटला अनल तेने शरीर झाले विकल ते संदित होऊन कृपाल कामधेनु उतरली की दरिद्राचे अतिवेष्टन तैसा येत मिरवला कुबेर येऊन कन्याय सुबंध धन राव हृदय आढळले शरीर होता बंद लिप्त परे उद्भव स्थिती लागली त्यात म्हणून ऊर्ध्व करुणी मृदा ते नभा लागी विलोकी हृदय होऊन राव शंकित म्हणे बुंद कैचा उद्भवला येत तरी अंबर झाले असेल व्यक्त घन मंड लागले. म्हणून ऊर्ध्व करुणी दृष्टी पाहता झाला नभा पोटी परी ते निर्मळपणे वृष्टी झाली कोठुनी म्हणतसे. ऐसा विचार करिता चित्ती दृष्टी गोचरी संभवती तो रुदन करिता मैनावती निज दृष्टी देखिली करिता होता दंत धावन तैसाची उठला नृपनंदन उपरी त्वरावेगी चढून माते पाशी पातला जाताची पदी ठेवणी माता उभा जोडणी दोन्ही हस्ता म्हणे सांगजी कवणे अर्था उचंबळली जननी मजसारखा तुते सुत राज्याधीश महिव्यक्त ऐसा असून दुःख पर्वत कोठणी उद्याला तव चित्ती. पाहे पाहे प्रतापागळा न वर्णवे बळ बलियांकित महिपाला मिरवती दर्प कंदर्प केवला करभारा ते उजिदी ऐशी असता बल संपती बोलणे कोणी दुःख सरिती तरी मम कोपाचा धाक गव गवस्ती.
सावरेल कोण ते. जेने पाहिले असेल नैनी उगेच तीव्र दृष्टी करून तरी तयाचे क्षणे चक्षु काढून तव करी माय उपिणगे किंवा दाविले असे बोटी तरी तीच बोटे काढीन शेवटी तरी कवन अर्थ उदे पोटी रुदन करायला जननीय अष्टविसती श्रीमंडला त्याने ओपिले कडवट फळ तरी शिक्षा करून तया समल मोक्ष पंथा मिरविन किंवा माझे दृष्टी सेवेशी मुद्या पावाला अंतरशेशी म्हणून उदय शोकनेशी दर्शविला त्या तो माते. तरी कोणता कवन अर्थ माते वदे प्राजलवंत कामनी वेधकाशील चित्त तोची वेद निवटीन मी म्हणशील कार्य आहे थोर करून शके सुत पामर तरी हा देह वेचुनी समग्र अर्थ तुझा पूर्वीन मी दर्याची या दृष्टी अंतर पडेल काय पोटी तरी धिक्कार समज शेवटी पुत्र धर्म मिरवावया मग स्वान शुकरे काय थोडी अवतार मिरवती दौरी पौडी याची नेती तया प्रौढी निर्माण झालो मी एक आहा पुत्र धर्म मंग कैसा माता पिता दुःख श्लेषा पाहुनी चित्तीवरी हरुषा भुभारतो नरेक आपण मिरवे राणीवा प्रकरणी माता पिता दैन्यमानी तयेचे भारे सकल मेदिनी विव्हळ दुःखी होतसे. कांते लागे शृंगार व्यक्त मातेशी वसन नेसावया भ्रांत तयाचे भारे धरा समस्त विव्हळ दुःखी होतसे. कांतेशी नेसावया वस्त्र भरजरी माता ग्रंथी चिरसावरी तयाचे भारे सकळ धरित्री विव्हळ दुःखी होतसे. कांतेशी इच्छा समान देणे मातेशी खावया न मिळे अन्न तयाचे भारी पृथ्वी सदन विव्हळ दुःखी होतसे. कांतेशी बसाया उंच आसन मातेशी कष्ट दासी समान तयाचे भारे धरारत विव्हळ दुःखी होतसे. रंबे समान समान कांता ठेवी भूता समान माता मिरवी तयाचे भारे धरा देवी विव्हळ दुःखी होतसे. जन्म घेतला जियेची पोटी तिथे म्हणे परमकरंटी तयाचे भारे धरा हिंपुटी विव्हळ दुःखी होतसे. कांता सर्व सुखांची मिळी माता दुखे सुढळी तयाचे भारे धरा वळी अति दुःख होतसे. कांते लागी मृदुभाषण मातेची हृदय खोची बाण तयाचे भारे धरा रत्न विव्हळ दुःखी होतसे. आपण मिरवे राणी वास रसा पितया काला माल तंग जायचा तयाचे भारी धरा क्लेशा विव्हळ दुःखी होतसे. आपण कंठी कुड्या पोहडी पित्या शिरी बत्या जोडी तयाचे भारी धरा मुखमुरडी विव्हळ दुःखी होतसे. आपण भक्षी सदा सुरसन्न पितर मागती भिक्षा कदान्न तयाचे भारे धरा रत्न विव्हळ दुःखी होत असे.
तरी ऐशी पुष् पुत्रदृष्टी गळावेत गर्भी हुनी शेवटी तन्याय अर्थ पोटी माझा न धरी जननी ते तेज वेदक मन कामना तयासाठी वेचिन प्राण परे मायो तव वासना पूर्ण करीन निश्चयशी. आयशी बोलता स्वसुत वार्ता प्रेमाब्धी उचंबळाला चित्ता मंग हितार्थ रत्नता देवया हाता वागल हरी उचंबले. म्हणे बारे ऐक वचन प्रेम उदयाचली तू दिव्य रत्न उदय पावलासी चंड किरण शत्रुतम निवटावया. तया ठाई अंधकार मज पिडा बा काय करणार परिसला दल्या वस्तीस दरिद्र स्वप्ना माझे नादेना हो. बारे तव प्रताप दर्प पादरज झाले भूप ऐसे असता कोप कदर्व माथे कोण युरिल. बारे तीव्र प्रतापी स्थावर केसरी तयाचे लेकुरा वारण मारे हा विपर्यास कवने परी मिरवला आहे जगाते. राया नरेंद्रा तुझी मी माता माते कोण होय गाजिता परिचिंता उदरी मोहवेता शोक तरु उद्भवला. बारे तव स्वरूप पूर्ण अर्क पाहता माते उदेला शोक म्हणशील जरी अर्थदायक कवना परी उदेला तो. बारे तव पिता तव समान स्वरूप उदेला अर्क प्रमाण परिकाळ अस्ताचली जाऊन गुप्त झाला पुरुष तो. आ अपार तो स्वरूपाब्दी अंतिवेष्टी वडवानळ संधी पडता बारे विशाल बुद्धी भस्म झाला क्षणांतरी. अस्थि जळाल्या काष्टा समान लोम दाहिले जेवती तृण मांस स्नेहाचे होऊन शोषण स्वरूपाते लोपला तो. तव त्या भयाची हुरुडी मोठी बारे मज उदला पोटी तुझे स्वरूप पाहता दृष्टी भयाते उठे उठावे. बारे कृतांत मही विकार धुस धुसित वारंवार तपुनी बसला दैसा मांजर मुशका ते उचलावया. जैसा व्याघ्र जपे गाई मीनवेची बगळा प्रवाही तैसे जगाते तन्याई कृतांत आहा से आहारी नटलासे. तरी तो व्याघ्र आयसा सबळ जिंकून जावा पिंजरी मेळ बारे तै भयाचा वडवण मंग वर्षणार नाही देहाते. बारे विखार डंकी दुःख केची विचिल्या वेचिल्या सकल सुख कंटकी धरल्यास सकल वृश्चिक वेदने ते मिरवेना. ऐशे परी रचनी युक्ती सकळ हरावी कृतांत गती व्यर्थ शरीराची माती करू नये जन्मल्याने. आपण आपुले पहावेत सारा सार नरदेहात पहावे वश्य करून रघुनाथ. चिरंजीव झाला बिभीषण पाहे नारद वैष्णव कैसा विष्णू आराधे नरवेशा ऋषी गुरुवरुणी वरदेशा अमरपणी मिरवला. त्याशी नारदाशी कृपाघन बोललावे श्री व्यास मही कारण तेने पिकले ब्रह्मपण.
शुक महाराज तिसरा त्याचा कौशिक अनुग्रहित, तेने करुणी शरणागत कृष्ण याज्ञवल्की तारुणी निश्चित, तेने तारिला रामानुज. ऐसा प्रकाश संप्रदाय मिळून तो पुरुष ब्रह्मा सनातन, तेवी तो बाळा माझा नंदन जगा माझी मिरविका. ऐसे बोधिता मैनावती संपले इथून तिची युक्ती, परिश्रोते कविते संप्रदाय पुस्ती सांगा म्हणती चातुर्य. ऐसा प्रश्न कवी पाहून सांगे संप्रदाय पूर्ण रामानुजापासून योगिया संत पै झाला. तयापासून मुकुंदराज, मुकुंदराजाचा जगपाल भोज, जगपालाचा धर्मानुज बोधल्याधिक पै त्याचे. यापुढे द्वितीय संप्रदाय माता सुताचे लोटी बोध प्रवाही उमेने आराधने शिर गोसावी चैतन्य संप्रदाय मिळवला. त्याने बोधिला कपिल नामी आणि दुसरा राघव चैतन्य स्वामी, राघवाचा ब्रह्म चैतन्य नेमी, त्याचा केशव चैतन्य, केशवाचा बाबा चैतन्य, श्री तुकाराम त्याचा धन्य धन्य. हा चैतन्य संप्रदाय उत्तम मान्य संतगणी मिळतो. या परी तिसरा संप्रदाय महाश्रेष्ठ म्हणती स्वरूपमय. तरी प्रथम बोधला कमलोदय हंसरूपे श्री विष्णूने. ते विधीचे सकल हित आत्रीने घेतले सकल पंथ, आत्रीपासून झाले दत्त, तयापासून नाथ सकळ. या परी संप्रदाय आहे. चौथा नंद माहिती आहे सूर्यापासून याज्ञवल्की आहे ब्रह्मवेता मिळवला, तयापासून सहजानंद, सहजानंदाचा कुर्मा अवतार प्रसिद्ध, कुर्माने उपदेशला ब्रह्मानंद, ब्रह्मानंदाचा योगानंद, योगानंदाचा चितानंद जगी मिरवत आहे प्रसिद्ध. तरी तुवा गोपीचंद हित करुणी घेई का, तेने करुणी अमरपणी जगी मिरवशी महाप्राज्ञी. यास्तव बारा माझे नयनी अश्रू लोटले तुझ लागी, या परी बोले नृपनाथ बोलशी माते सत्यार्थ परिप्रस्तुत काली ऐसनाथ कोण मिळेला माते मुळीच असेल अमरपणी. जो पिला अपरवाणी ऐसा गोचर आम्हाला गुणी कोठुनी होईल जननी ऐशा कोणी तयाची मात. माता बोलती झाली त्याते बारे तैसाची आपुले गावात जालिंदरनाथ मिळवला. स्वरूप संप्रदाय परिपूर्ण तू ते करील ब्रह्म सनातन, तरी तू काया वाचा वामने करून शरण जाय त्याशी. बारे तुझे वैभव थोर राजकारणी कारभार परिमायिक सकल विस्तार लया जाईल बालका, तरी तन मन आणि धनाप्रमाणे शरण घावे तया करणे आपुले हित अमरपणे जगामाजी मिरविका. ऐसे ऐकून मातेचे वचन बोलता झाला त्रिलोचन नंदन, म्हणे माते तयाची शरण झाली अयोग्यता फिरावे. सकल टाकुनी सुख संपत्ती राज्य वैभव दारासुती आप्त वर्गाती सोयरे जाती टाकुनी योग कैसा वरावाकी.
तरी द्वादश वर्ष माते भोगू दे सकळ वैभवते, मग शरण रिगुणी त्याते योगा लागी करिंकी. कशीन तरी परी कैसा मिळून ब्रह्मांड तसा, उतान पाद राजसुता परी शिक्का जगा माझी मिरवण. माता म्हणे बाळा प्रेशी पलघडी भरोसा नाही देहाशी, तेथे संवत्सर म्हणती द्वादशी. देखिले कोणी बालका चित्त वित्त आणि जीवित्व आपुले, आचल नव्हे अशाश्वत ठेले. क्षणिक काय होईल न कळे क्षणभंगुर वर्त तसे. बारे उदकावरील बुडबुडा कोण पाहिलं शाश्वत चाडा, वंध्या पुत्रे घेतला वाडा मृजला कुवी पुरुषार्थ. तेवी बारे सहज स्थिती बोलता नये अशाश्वती, स्वप्न प्रवाही इंद्रपदाशी भोगता खरे न मानावे. तन्याये आभास पर सकल मिळतसे चराचर, त्यातून कोणी एक रणशूर शाश्वत पदा मिळतसे. शुक दत्तात्रय कपिलमुनी व्यास वशिष्ठांची मांडणी, प्रल्हादादिका भागवत धर्मी ऐसे कोणी निवडले. नाहीतरी होतात थोडी सकल बांधिली प्रपंच वेडी, परी यमरायाच्या रक्षकवाडी एक सरा कोंडेली. म्हणून बारे सांगते तूच शाश्वत नव्हे काळ, समस्त कोणे घडी घडेल केवत अक्कल कला कलेना. ऐसा बोध माता करिता लुमावती तयाची कांता, गुप्त विषय श्रवण करिता हाय हाय म्हणत असे. म्हणे माता नव्हे ही पापिनी, पुत्राशी उजिती पुत्र काचिनी, आईशी राज्य विभव मांडणी जोग देव म्हणत असे. तरी राज्याशी आली युशी उपाय काय करावयाशी, रामासारिका पुत्र वनवासी कैकेने धाडिला. अरे सो भरताराचा घेतला प्राण, चतुर्थ पुत्रा लाविले रानोना. कन्याय आम्हा कारणे देव शोभला वाटत असे. दुष्ट स्वप्न दृष्टी आता तर्की मानिती विनाश चित्ता, म्हणता प्रवेशली दुःख व्यथा, तरी देव शोभत दास दासी आपुले हाती. आज्ञा माझी सकल वर्तिती, ते अवज्ञा करून उत्तर देती, तरी देव शोभला जाणावे. सहज ठेविले धनमादुस, पुढे काढू जाता कार्यास, ते न सापडे ठेविलास, तरी देव शोभ जाणीजे. सभेस्थानी सत्यार्थ गोष्टी करिता अनृत वाटे चावटी, लोकबहिष्टी चेष्टे पाठी, तरी देव क्षोभ जाणीजे. आपुले धन लोकांवरी साचे, ते मागू जाता स्वयंवाचे, ते म्हणती काय घेतले तुझ्या बापाचे, तरी देव शोभ जाणीजे. आपुली विद्या तीव्र शस्त्र, शत्रू काननी विनाशपात्र, ती कार्यात्र न मिरवी स्वतंत्र, तरी देव शोभ जाणावा. नसता वाकुडे पाऊल काही, नागविला का राजाय राजप्रवाही.
नसत्या कळी बैसल्या ठाई तरी देव क्षोभ जाणीजे. आपला शत्रू प्रतापापुढे मिरवी जैसा अतिबापुढे, त्या शरण रिगता आपुल्या चाडे तरी देव क्षोभ जाणीजे. लोका उपकार केला विशेष तेची लोक मानिती आपुला त्रास, पाहू नका म्हणती मुखास तरी देव क्षोभ जाणीजे. नुसता आधीमधी उतरा नसतीच विघ्ने येते घरा, तेची करणे परिहारा तर देव क्षोभ जाणीजे. गृहीच मनुष्य मुष्टीत सकळ असून वाढे ग्रहात कल, आपले न चाले काहीच बल तरी देव क्षोभ जाणीजे. तरी हेच नीती उपदेश माता करीत आहे पुत्रास, परी बरवे नोये ह्या विनाश जगा माझी मिरवे. तरी ह्या दोदो सुखाची कहाणी पेटेल महावडवानलवणी, राजवैभव हे अब्दीपाणी भस्म करील निश्चय. ऐसा विचार करून मानसी लुमावती प्रवेशे स्वसदनाशी, एरीकडे मैनावतीशी उत्तर देत नरेंद्र म्हणे, मायो तव कामनी ऐशी चायवे जगमनी, तव त्या स्वामीची करणी निजदृष्टी पाहिनो. माझे मजलागी हित ते द्यावया असेल सामर्थ्य, शोध शोधिता भक्तिपंथ सहज दृष्टी पडेलो. मग मी सोडून सकला तन मन धन ओपीन त्यास, तू येथून वाईट जिता सहज न मानी जनने, ऐशे वदुनी समाधानी. नृप गेला स्नाना लागुनी, येरीकडे अंतपुर सदनी काय करील लुमावती, पर आवडत्या श्रिया पासात तयाच्या आज्ञेत नृपनाथ पट्टराणी या प्रीतिवंत सदा सर्वदा वर्तते. तयाशी पाठवणी परिचारिका बोलविल्या सद्विवेका, त्या लुमावती मुख्य नायिका पट्टराणी रायाची. वेगे मांडूनी कनकासन बैसविल्या प्रीती करून तांबुलादी पुढे ठेवून वृत्तांत सांगे रायाचा. बाई बाई विपरीत करणी मैनावती राजजननी, विक्षेप पेटला ते याचे मनी. काय सांगू तुम्हा ते कोण गावात आला हेला, जालिंदरायशे म्हणती त्याला, त्याचा अनुग्रह देऊन या रायाला जोग देऊ म्हणतसे. तैसे वैर भोगावी माता सुत, निश्चय करून केला घटपटीत, रायाशी बोधिता श्रवण मात. सकल झाली ओ बाई मग राजवैभव सकल नासले, स्तंभ भगल्या सदन पडिले, मुलीची अर्का लागी गिळिले, मग अंधकार सर्वस्वी. मग आपण अष्टविसती सती असुनी काय करावे माती, परचक्र येऊनी सकल संपत्ती विनाशते पाय हो. परी येऊ ते अर्थार्थी कैशी करावी ती युक्ती, सांगावी आधी योजनी सकल मती, केली या कारण मोडावे. आगे वनी म्हणू नये लहान, तो क्षणे जाळील सकल सदन, तर त्या ते करुणी सिंचन विझून या टाकावा.
उसा घाता विखार मग सुखनिद्रा केवी येणार, विष भेदुनी गेल्या जठर जीवित्व काय वाचेल, तरी प्रथमची सारासार करून मडावा सकल प्रकार, ऐशी बुद्धी रचुनी सार सुख संपत्ती भोगावे. ऐशी ऐकून तेची उक्ती मग तर्क वितर्क करीती त्या युवती, नाना बुद्धी विलाप दाविती मग निश्चय नगडे कोणाचा. यापूर्वी विशाल बुद्धी युवती विचार काही लुमावंती की ये आरती दिशे एक मदप्रती सुधारपण नेटका. आपल्या गावात जालिंदर जोगी आहे वैराग्यपर, तरी तयाचा अपाय करून थोर निर्दालावा सर्वस्वी. निर्दावा तरी कैशी रीती तयाच्या भक्तीशी मैनावती आहे तरी राजया प्रती निवेदावे कुडे भावे तरी तो तुमचा वसवसा ग्रीवे मिळवतसे भयार्थ फासा. म्हणून युक्ती रचली मानसा गाढपणी ऐकावी की. निवेदावे तरी कैसे कामना आवळे मैनावतीस म्हणून चित्ती उदास जालिंदर भोगी तसे. जालिंदराचा अनुग्रह देऊन जोगी करावा राजया कारण, मग करुणी पाठवा तीर्थाटन अथवा तपाचे कारणे. मग तो गेले या दुर्दशी गृही आणून जालिंदराशी बैसोनी राज्यासनाशी सकल सुखा भोगावे. ऐशा सांगून सकल रायन ते उदय करावा कोपा नला ते. मग सहज विधी जालिंदरनाथ भस्म होईल त्या माझे जसे विषय अति गोड गोडची म्हणून करावा पूर्ण. मग ते मिरवे शत्रुचाड दोधान सुख मिरवला. राजकारणी अपारव्रता राग रंग कुशलता मानरंजनी नृपनाथा दिवस लोटून पै गेला. मग निशा उदय तम मांडणी तेही प्रहर गेली यमिनी. मग पाकशालत भोजन करून अंतपुरी संचरला. संचरला परी लुमावती तिच्याशी गेला सदनाप्रती. तिने पाहुणे राजाधिपती कनकासनी बैसवला. उचलून परमभक्ती मांदार बैसला आहे मंचकावर गौरवणी षोडशोपचार प्रेम डोही बुडवला. मग तो राव हुनी निर्भर रती सुखाचा करुणी आदर यावर गजगामिनी जोडून कर बोलती झाली रायते. हे महाराज प्रताप तरणी एक वार्ता ऐकली कानी परी वदता भय की म्हणे संचरत आहे महाराजा. जरी न बोलावे ठेवणी गुप्त तरी महाअनर्थाचा पर्व दिसत वधू तव तरी भयात चित्त गुंडाळा घेतोस. ऐसा उभय पाहता अर्थ भ्रांती माझी पडले चित्त तरी सुख शब्दांचा सुरनिवाता वार्ता अवघड महाराजा. ऐशा ऐकून राव बोलत म्हणे सकळ सोडून भयाते निर्विकार कमन अर्थ असेल तैसे कळविजे. येरी म्हणे द्याल भाषे तरी चित्त सोडील भयदरीस मग खरे खोटे बरे रत्नास तुम्हाला गे अर्पित. आयशे वचन रूप ऐकता मग करतल भाष्य झाला देता म्हणे मम दर्प भयाची व्यथा. सोडून वार्ता बोले की येरी म्हणे जी एक कुडे मातेने रचले तुम्हा पुढे जालिंदर योगी विषय पडे. वश्य केला आहे की परी तुमचा भयाचा संदर्भ अंगी उरला विषय कंदर्प तिने करून बुद्धी कुरूप तिने उरले आहे जी. तुम्हाशी अनुग्रह देऊन त्याचा वेश देवा योग्यांचा मग तीर्थाटणी योग तुमचा बोळवावे तुम्हा ते.
तुम्ही गेले तपा करण दूरदर्शी विदेशाकरण मग जालिंदराप्रती आणून राज्यासनी ओपा. ऐशे प्रकरणी सहज स्थिती श्रुतमात झाली आम्हा प्रती. परे आमुचे सौभाग्य नीती भाग्यार्थ दिव्य झाले. आमचे कुकुम होते अचल म्हणून दृष्टी आली ऐशे फळ या परी तुम्ही नृपा. वाईट बरे विलोका. ऐशे ऐकून तेची वार्ता उचंबळा क्रोधानळाच्या माता मग अनर्थ नळाच्या शाखा दाविता भयंकर रूपी झालाशी म्हणतो क्रोध न वदवे वाणी. प्रत्यक्षाला वडवानळ अग्नी. नाथ जलेंदर समुद्र पाणी प्रासावया शोभला. मग तो उठून तैशीची गती बाहेर जाय व नृपती मंत्री बोलावणी सेवका हाती म्हणे जालिंदरा पाहू चला. शीघ्र आणून कामाट्याची गर्ती उजली कुपासरची नाथ जालिंदर ते उद्देशी तया माझी रोटीला. अस्वले न गणती तिथे सर्वत्र पडली होती. ती लोटून गर्तेवरती नाथ जती बुजवला. ऐशी गुप्त करोनी ऐशी गुप्त करोनी प्रकरण राव शिवी आपुले स्थान परी सेवका ठेविले सांगून मात मात बोलू नका. जरी होता मूकलंपट मम श्रुती आली या नीट त्याचे करीन सपाट यमलोकी मिरविंकी. ऐशी ऐकून भयंकर वार्ता दर्पसिंह तो उजनी माता रागेल परी सेवक चित्ता धुस धुशी मिरतशी. इतके प्रकरणी मध्य यामिनी झाली म्हणून नेनती जनी अर्कोदयी पाहिला स्वामी म्हणती उठून गेला. एक म्हणती त्याचे येथे काय सोयीचे वसाय वाटेल ते हा ग्राम नव्हे आणि कराय ग्रामवस्ती विराजला. ऐशी बहुतांची बहुतवाणी प्रविशिष्ट झाली जगा लागोनी. की जालिंदर गेला इथून मै भ्रमण करावा. ऐशी वार्ता नगरलोकी उठली ऐकूनी परिचारिका त्या जाऊनी सदविकी मैनावतीची सांगती. महाराज आपला गुरु वस्तू फळाचा कल्पतरू उठून गेला कोठे दुरू मही भ्रमण करावा. आयशे ऐकून मैनावती असंतोषली परमचित्ती म्हणे मम सुताचे दैवाप्रती लाभ नाही आतुडला. ऐशे म्हणून संकोचित नेत्री प्रेमाश्रू ढाळीत एरीकडे जालिंदरनाथ कैशी स्थिती राहिला तरी अवश्य भविष्य जाणार आणि मैनावतीचा लोभ अपार शत्रुमित्र पाहणार एक रूपी समत्वे ना तरी परम प्रतापी वासरमणी. शने टाके ब्रह्मांड जाणून तो भद्र त्याची विपर्यास करणी तुष्ट कैसा राहिला जो द्वंद्वातीत मूर्तिमंत दंबरहित स्वरूपी मृत ममता निसंग विरही कार्या कार्या जाणूनी असो गर्गे माझी येते नाथ वज्रा सनाते घालून खालते आकाशास्त्र फिरून भोवती स्वस्थ चित्ती वैसला. आकाशास्त्र असता भोवते लीद मिरवे सुभोते या परी आकाशास्त्र माता वज्रास्त्र स्थापिले तेने करून आदरस्थळी लीद मिरवली आहे श्री. एरीकडे अंतपुरी जनवार्ता समजली नाथ जालिंदर गेला निघून. मग सकळ स्त्रियांचे झाले समान बरे झाले म्हणते निदान येऊन पोहुडल्या शेजीशी या पुढे पुढे सुरस धुंडी सुत सांगे श्रोतिया तरी सर्व श्रुती टाकून आळस सावधान द्यावे पुटरा मालू ढुंडी. नरहरिवंशी कथा बदल नवरशी परिवार सत्यांशी कृपा अवधान मागतचे स्वस्ती श्री भक्ती कथासार. समंत गोरक्षका विक्मयागर सदा पुरुषद भाविक चतुर चतुर्दश अध्याय गूढ हा. श्री कृष्णार्पण शिवम भवती श्रस्तु. श्री नवनाथ भक्तिसार चतुर्दश अध्याय समाप्त. जय श्री गुरुदेव दत्त. जय श्री नवनाथ महाराज की जय. जय श्री जालिंदर नाथाय नमस्ते. मच्छिंद्रनाथ, श्री गोरक्षनाथ, मिनीनाथ, जय श्री जालिंदर नाथाय नमस्ते. जय श्री गहिनीनाथाय नमस्ते.